दादा, आपण जमातमार्फत अ, मस्जिद अ, परिचय आणि दर्शनचं कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे आणि त्यामागचा उद्देश काय आणि सर्व धर्मीय बांधवांना काय संदेश देणार?
सुरू अल्लाहच्या नावाने, जो जगाचा निर्माता, रचयिता, पालनकर्ता आणि शासक व मालक आहे. सर्व स्तुती त्या त्याचकरिता आहे. भुसावळ शहरातील सर्व बांधवांना आणि विशेष करून खडका भागावरील आमचे हिंदू आणि मुस्लिम बांधवांना नम्र निवेदन करण्यात येत आहे की भुसावळ शहरात जमाते इस्लामी हिंद मार्फत एक आगळा वेगळा कार्यक्रमाचे आयोजन आम्ही केलेले आहे आणि हे हे आयोजन मस्जिद परिचय संमेलन या नावाने मिल्लत मस्जिद, मिल्लत नगर, खडका रोड, भुसावळ येथे दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी स सहा ते सात वाजेपर्यंत आयोजित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आमचा जो देश आहे हा विविध संस्कृतींनी आणि भाषांनी नटलेला आहे. याच्यामध्ये सर्व धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. तसेच आपल्या देशात सांप्रदायिक सद्भावना जोपाट जोपासण्यासाठी सर्व धर्मांची किमान माहिती असणे आवश्यक असते. त्याचप्रमाणे राष्ट्रीय एकात्मता, बंधुत्व, प्रेम, जातीय सलोखा वृद्धिगत करण्यासाठी व सामाजिक एकात्मता वाढीस लागावी म्हणून या कर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आमच्या देशबांधवांच्या मनात वेगवेगळे मस्जिद, मदरसा, दर्गा संबंधी वेगवेगळे प्रश्न असतात. त्या प्रश्नाचे उत्तर आम्ही या कार्यक्रमात देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जैसा जसा की पहिला प्रश्न असा आहे की मस्जिदीची दिशा पूर्व पश्चिमच का असते? मस्जिद निर्मितीसाठी कोणत्या अटी असतात? मस्जिदमध्ये इमामत करण्यासाठी कोणती पात्रता लागते? अजान का दिली जाते? अजानचा अर्थ काय आहे? अजान कोण देऊ शकतो? मस्जिदीचा नियमित खर्च कसा भागवला जातो? असे वेगवेगळे प्रश्न आणि मस्जिदीमध्ये मुस्लिम बांधव कशा प्रकारे प्रार्थना करतात, कशा प्रकारे नमाज पठण करतात, हे प्रत्यक्ष आम्ही या कार्यक्रमामध्ये लोकांना दाखवणार आहोत. तरी माझी परत भुसावळ शहरातील सर्व मुस्लिम आणि मुस्लिमोत्तर बांधवांना परत विनंती आहे की त्यांनी या कार्य कार्यक्रमात जास्तीत जास्त हजर राहून आणि हे समजण्याचा प्रयत्न करावे. धन्यवाद.